नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचा आजचा मी तुम्हाला नायडोंगरी बैल बाजाराचा व्हिडिओ दाखवतोय. मित्रांनो, आजचा बाजार फुल तेजीमध्ये भरलेला आहे. संपूर्ण जोड्यांच्या किमती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. मित्रांनो, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सलमान शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज किती जोड्या आहे बाजारात?
बैल सहा जोड्या, एक गोरा वासरू आणले चार जाती.
एक चार दाती शर्यतीचा खोंड आणलेला आहे, बाकीचे सर्व कामाचे बैल आहे.
हा, कामाचे बैल आहे.
किती बैल आहे संपूर्ण?
हो,
संपूर्ण किती जोड्या आहे?
चौदा बैल आहे, चौदा बैल आहे.
चौदा बैल आहे का? सांगा किमती सांगा यांच्या. हे आपली का?
हा, ही आपली जोडी आहे.
काय सांगता याचे?
त्याचे सांगायचे पंच्याहत्तर हजार रुपये.
पंच्याहत्तर हजार रुपये सांगायचे.
व्यवहारात कमी जास्ती होऊन जाईल गिरेक समोर आल्यावर.
व्यवहारात कमी जास्त गिराईक समोर आल्यावर व्यव हा पंच्याहत्तर आहे.
सांगताना पंचार आहे त्यांचे, पंच्याहत्तर आहे, पण व्यवहारात कमी जास्ती होऊन जाईल.
जुपणीचा माल आहे संपूर्ण, टायर गाडीचा माल आहे.
जोखमीचा माल आहे, टायर गाडीचा माल आहे. या बैलांचे फक्त चौऱ्याहत्तर हजार रुपये सांगायचे, चौऱ्याहत्तर हजार रुपये.
चौऱ्याहत्तर हजार रुपये किंमत आहे. चौऱ्याहत्तर हजार रुपये.
व्यवहारात कमी जास्ती सुद्धा यांचं होऊन जाईल. दोन पाच हजारचा डिपेंड ठेवूनच सांगावं लागते किंमत.
व्यवहारात कमी जास्त करू. हा
व्यवहारात आपण समोर आल्यावर दोन चार हजार पाच हजार व्यवहार करूनच टाकते आपण गिरेक समोर राहिल्यावर.
बरोबर आहे. क्वालिटी मित्रांनो बघू शकता.
पहिला उतारते उतारता बहात्तर हजारला मागणी झाली यांची, बहात्तर हजारला मागते.
बहात्तर हजारला मागणी झाली. हा
आपण त्यांचे सांगितले एक्क्याऐंशी हजार रुपये.
एक्क्याऐंशी हजार रुपये.
हा, व्यवहारात ठीक आहे.
हा
दोन चार हजारची आठ हजारची आडी आपली, दोन चार हजार इकडे तिकडे करून बैल हे बी ठोकून देऊ.
हा देऊन टाकू आपण. यांचं
हे साधा ती करदाते टायर गाडीचे हे बी, यांचे एक्क्याण्णव हजार रुपये सांगायला.
सहा दाती टायर गाडीचे एक्क्याण्णव हजार.
व्यवहारात कमी जास्ती होऊन जाईल आणि व्यवहारात कमी जास्ती होऊन जाईल.
व्यवहारात कमी जास्त करून टाकू. हा दाताला कसे ते?
दाताला हा करदाते तो साधा ती.
करदाती आणि सहा दाती. हा हा शहात्तर सत्याहत्तर हजार.
हा, शहात्तर सत्याहत्तर ला मागते. हे बैल सुद्धा पंचावन्न ला मागते, पंचावन्न ला मागते.
हे सुद्धा पंचावन्न हजारला. हा
यांची आपण एकसष्ट हजार रुपये सांगितले, एकसष्ट हजार.
एकसष्ट हजार त्यांचे सांगितले. हा हा गावरान आहे मित्र.
हे वासरू चार दाते, याची मागणी झाली बत्तीस हजारला, बत्तीस हजारला मागणी झाली, एक्केचाळीस हजार सांगितले.
बत्तीस हजारला मागणी झाली. हा हा
व्यवहारात कमी जास्ती दोन पाच हजारचा डिपनवर आपण व्यवहार जोडून टाकू, याचा
एक्केचाळीस हजारला काही मानपान करून टाकू तोड.
करून टाकू करून टाकू करून टाकू.
हा बघू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे.
हे सेंटरचे बैल आहे, गाडी सेंटरचे बैल आहे.
गाडी सेंटर. हा
हे बैलांची सांगायचे पंचावन्न हजार आहे. व्यवहारात कमी जास्ती होऊन जाईल
पंचावन्न हजार. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. किंमत काय यांची?
पंचावन्न हजार.
काही होईल का कमी जास्त?
व्यवहारात समोर आल्यावर कमी जास्त करून टाकू आपण. तुमचे युट्यूब तुमचे युट्यूब मार्गे आले तर त्याला हजार दोन हजार डिस्काउंट आपल्याकडून.
करून टाकतो आपण. अजून किती जोड्या? हा न्यायडोंगरीचा बाजार आता किती दिवस भरणार आहे?
आता न्याडोंगरीचा दिवाळीपर्यंत बाजार भरणार, दिवाळीपर्यंत हो, सात हप्ते बरोबर कंप्लीट चालणार बाजार.
दिवाळीपर्यंत भरणार आहे. कंप्लीट चालणार बाजार. आजचा बाजार काय चांगला गिऱ्हाईक आहे आज.
आत्ताशी आले बाजारात लोक येऊ राहिले, बैल आले, व्यापारी आले, शेतकरी येऊ राहिले, शेतकरीचा माल येऊ राहिला, व्यापारींचा माल येऊ राहिला.
हा हा बा हा हा तेजीत आहे का बाजार?
हो, आता पुढे काय होतो. हा, तेजीत आहे आता, तर तेजीत आहे आता.
हा पाहू आता.
पाहू आता पुढे काय होतो.
बरोबर.
हा,
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव पन्नास पंचावन्न बारा सोळा.
हा हा सलमान शेठ, न्यायडोंगरी बाजारात बघू शकता मित्रांनो, नायडोंगरी बैल बाजारामध्ये अशा प्रकारच्या जातीवंत अ, जुपणीसाठीच्या बैलजोड्या तुम्हाला पाहिजे असतील तर नक्कीच अ, सलमान शेठ यांना कॉल करा मित्रांनो.
हा, न्यायडोंगरी बाजारात.
सलमान खान यांना कॉल करा आणि या जातीवंत अ, जोड्या खरेदी करा मित्रांनो. या जोडीचा व्यवहार चालू आहे का? कुठे आहे जोडी?
नाही नाही, तो गोऱ्याचा व्यवहार चालू आहे.
चालू आहे, वासरू सोडून आण रे. चार जाती वासरू आहे.
हा,
ते तीस बत्तीस हजारला मागते, चाळीस हजार आपण सांगितले, पंचेचाळीसचे व्यवहार आपल्याला करायचा आहे, सोडायचा नाही.
तीस बत्तीस हजार. हा
हे डॉलर त्यांना परत द्यायचा नाही रुपया.
हा, असं आहे.
व्यवहारात जोडू आपण, या रुपयावर व्यवहार जोडू आणि हेच रुपयावर देऊ.
आम्ही घ्यायला तयार आहे आप्पा,
दाताला दो कसा आहे?
माणसालाही राजा आहे.
आम्ही बी घ्यायला तयार आहे.
कुठून आले आपण?
आम्ही रणकड्याहून आले, हे
हे पळाशीचे,
हा,
पळाशीचे.
नाव सांगा पळाशीकर.
पळाशी नामदेव काळू सांगळे.
आणि हे रणखेड्याचे,
रणखेड्याचे.
हा,
नाव सांगा नारायणराव.
नारायण निळकंठ पवार.
वासरू कसं आहे पाहून घ्या.
नारायण पवार. वासरू कसं आहे?
तोंड काय वासरूला तोंड.
ते बत्तीस हजारला वासरू मागते, आपण एक्केचाळीस हजार सांगितले.
हा हा, एक्केचाळीस हजार सांगितलं.
व्यवहारात कमी जास्ती होऊन जाईल.
होऊन जाईल.
व्यवहार जोडायचा आहे आपल्याला, तोडायचा नाही आहे.
बत्तीस ला मागितला आम्ही फायनलला.
हा
बर बोला बरं,
अरे बत्तीस ला फायनलला तीन राऊंड खेळावा लागते.
फायनलला बी चालेल तो.
हा,
आपण आपला तर एकच राऊंड आला आता.
तुम्ही मोठी घ्या,
दादा आम्हाला बत्तीस ला घ्यायचा, तुम्ही काही
नोट
असं आहे का?
मारा द्या नोट बदलून.
मोठी द्या,
हा नोट बदला, फक्त नोट बदला.
कागदामधून काढा.
मी सांगितलं ना शेठ त्याला तुम्हाला
ते म्हणते बत्तीस ला व्यवहार जोडायचा,
दाताला कसं आहे वासरू?
दाताला चौसा आहे.
हे म्हणते तीस ला द्या, हे म्हणते बत्तीस ला व्यवहार करा.
बत्तीस ला व्यवहार करा. हा, तोच घेतो.
काही अडचण नाही, जो कमी मागतो तोच घेतो.
हा,
कमी लाकडी उठा.
बर दोन कमी चाळीस ला वासूर द्यायचा आहे तुला.
एवढ्याला आम्ही तयार आहे
मी काय म्हणतो, तयार तू आहे, मी बी तयार आहे.
असं एवढ्याला मी तयार आहे.
बोनीच्या टायमाला नाटणी लावून घ्यायची फक्त.
फक्त तांग्याला झुकून द्यायचं, कशालाच धरायचं नाही, बस
टांग्याला झोप रे तू, घोड्यासोबत झोप.
कशा समोर चुका तुम्ही
तीन घोडे मारून टाकले त्याने.
कशालाच धरायचं नाही. फक्त
घोडा नाही ना तू चढ
घोडा बी माझ्या पै देखू परधाडी, देखू परधाडी म्हणा माझा घोडा
नाही तो घोड्याचं मी गॅरंटी नाही घेत.
चारच दा देव.
देखू परधाडी.
चारच दात वासरू आहे.
मागते मागते तीस बत्तीस ची मागणी झाली त्याची.
वामन चव्हाण, वामन चव्हाण,
ये माणसं आहे पळाशीवाले.
पळाशीवाले.
हा
काय नाव आपलं?
नामदेव सांगळे.
नामदेव.
पाय मी बरोबर आहे ना त्याचे?
माझा घोडा तुम्ही पाहिला ना, तुम्ही माणसाने काय घोडा आहे?
गोळ्या बरोबर हाकलायचा आहे तो,
हा बस का बरोबर
असं आहे का? बरं आपण बी देऊ घोड्या म्हणून. चला घोड्याच्या सोबत आकडाची बोलीवर किती रुपयाला घेतो सांगतो?
म्हणून घ्यायचा ठरवला आम्ही तो
मी सांगितलं ना तेवढ्या देते ते.
पंचावन्न हजारला. घोड्याची बोलीवर आहे आता व्यवहार, बैलाच्या बोलीवर नाही आहे.
घोडा. द्या भाऊ, पटलं तर द्या.
आता ते म्हणते घोड्याची बोलीवर ठेवा, तर आपण घोड्याची बोलीवर पंचावन्न हजारला ठोकून देऊन बैलाची बोलीवर सांगितलं तर एक्केचाळीस ला ठोकून देऊ.
घोड्याच्या बै- बोलीवर एक्केचाळीस ला टोकन.
हा बरोबर आहे, म्हणजे तुम्ही व्यवस्थित सांगितलेलं आहे.
बोरा शेठ नमस्कार.
बरोबर.
किती जोड्या किती आज?
आपल्या जवळ सात जोड्या आहेत.
सात जोड्या आहे का?
सहा जोड्या, एक एक दोन दाती वासरू आहे.
दोन दाती
ये पळाशी वाले मागू राहिले, पायच्या रोग आहे वाले मैट्या त्यांचा.
स्पेशल शर्यतीसाठी. हा, बघू शकता, शर्यतीसाठी स्पेशल.
शर्यतीसाठी. इकडे इकडे फिरवणार आहे, तू नका धावणार आहे कॅमेऱ्यात, गोरा धावणार आहे.
<laughs> क्वालिटी एकच नंबर आहे गोऱ्याची.
क्वालिटी एक नंबर आहे.
हा,
मद्रास मध्ये
मद्रास मध्ये ते तीस हजार म्हणताय का?
तीस बत्तीस ला मागणी झाली त्यांची, आपण एक्केचाळीस हजार सांगितले.
हा हा, एक्केचाळीस हजार सांगितले आपण.
शेट आले आता दोन मिनिटं ऐका हो,
नाही नाही, तेवढ्यात आहे ना तर ठोका,
अरे तीस आणि बत्तीस न करू, घोड्या बरोबर टांग्याला दोन तास आहे,
तेवढ्यात असन तर ठोका लगेच, तेवढ्यात असन तर ठोका.
ते म्हणते पैसे रोख आहे जागेवर.
पैसे जाऊ दे मर, आम्ही फक्त घेऊन जाणार आहे बस,
हो, थोडं साईडला.
त्याचे पैसे कुठे जात नाही.
असं आहे का?
आम्ही घेऊन जाणार आहे फक्त.
शेट देते त्यांच्याकडून नोट.
असं आहे का?
बापरे, एवढा इमानदार माणूस आहे.
<laughs>
तो खास आहे ना तो, काही खास माणूस आहे तो शेटचा.
माणूस बी खास आहे न तसं पटतंय त्यांना म्हणून ते घेत आहे ना.
हा
त्याला
शेट
वासरू बी तसं
पटलं म्हणून सोडून राहिला तो बी बरोबर आहे.
ओळखते चांगलं त्यांना.
हा,
वासरूला तोंड बी चांगलं आहे, पण
या इकडे चला,
हे रुपया ठेवा तुमचा.
तो रुपया जाऊ दे, मी त्याचे पैसे भरणार.
असं आहे का? बरं ती नोट द्या,
एकच नंबर माणूस आहे, मला भरोसा आहे.
एवढा विश्वास आहे त्यांच्यावर.
ती नोट घ्या तुमचा, ती नोट द्या.
अरे बापरे.
विश्वासावर तर घेऊन राहिले बाबा, नाही तर काय ते.
बर मी काय म्हणतो, हे चौतीसला गोरा द्या, चार हजार वर्ष देतो, चार हजार वर्ष देतो, तीस हजार.
नाही ना, हा बरोबर आहे. बरं एक्केचाळीस ला, चाळीस ला,
ए बाय बाहेर बोला मग माझ्या शब्दाला मान दिला तर एकच नंबर खेळायच्या
बस तुमच्या शब्दाला जाऊ दे,
चौतीस
बरोबर ना हो, देऊन टाका
बाजारात.
ला नाही होणार मग.
ना शेटचा मान ठेवा ना काय मग.
खेळाचा गोरा आहे, चौतीस ला नाही होणार.
मी सहा लाखाचा गोरा विकला एक, त्याची बरोबरी करायला पण टाइम लागेल महिनाभर. इतकं चालतो घोड्याबरोबर टाकायला टोकना चौतीसला.
बोला बरं नेमकं. नाही चौतीस ला आणि पस्तीस ला नाही. बैल वासरू घ्यायचा असेल दोन कमी चाळीस ला द्यायचा बस. बोनीच्या टायमाला लाटणीला नाही नाही.
अरे मग चार हजार माझ्या राव, अरे त्याची बैल आणायला मी पैशाची मी जबाबदारी ना,
ओढ रे वासरू इकडे, ओढ रे वासरू.
होय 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 होय.
ए, आवाज द्या.
पैशाला मी बसेल ना रे. व्यवहार नाही उडाला असं चालतं का? द्यायचं तर म्हणे बाहुनी करणार आहे तर पाहुणी करणार चौतीस हजार रुपये
वस्तू बी ना, वस्तू भावनिक करायची ना. चौतीस हजारला मागते ते, किती
ठीक आहे आपल्या
चौतीस हजारला मागताय.
तीस बत्तीस हजारला मागितला शेठ म्हणे चौतीस हजारला यावर जोडून टाक.
ते बी कशा बरोबर झोपायचा, घोड्याबरोबर झोपायचा, गोऱ्याबरोबर एकच नंबर पाटीला करा नाही त्याला करा,
आपण एक्केचाळीस चे दोन कमी चाळीस सांगितले. करू का व्यवहार दोन कमी चाळीस ला?
ते नाही बोलणार काही, माझ्याही भरोशावर.
नाही पस्तीस ला बी नाही ना
अरे गरीब माणूस आहे रे.
त्यांच्या भरशो आता,
द्यायचं आपल्याला मनापासून म्हणून.
त्यांचे भरशो आता,
या
हा,
त्याला करून घ्या कमी जास्त.
माणूस
त्यांनी शेटने सांगितलं ना हो,
बरं मी काय म्हणतो,
त्यांचे भरशो आता बस.
पुरी मंडीत असेल तर मग सांगा.
चाल चाल सकाळी सकाळी जोर लागू राहिला.
मग काय आपलेच माणसं सांगू राहिले देऊन टाकायचा.
माणसं आपले तर काय बी देऊन टाकते का? रुपयाची वस्तू बारा नाला देऊन टाकते का?
वासरू बी तशी आहे ना.
क्वालिटीचं वासरू आहे.
मग हजार पाचशेचे आपण जोर आहे, हजार पाचशे आपल्याला भेटल्यावर आपण सोडून देऊ.
हा,
चार दाती उराला
दाताला चार दात करतोय.
चौसा आहे, चौसा.
दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज किती धावणील जोड्या?
पाच आहे ना, पाच वेळ हो.
पाच आहे का? न्याडोंगरीचा बाजार कसा आहे?
चांगला आहे ना आजचा,
चांगला आहे का आजचा? तेजी ते.
बरा आहे भाऊ थोडासा.
हा, काय सांगताय वासरांचे?
याचे सांगायला पंच्याहत्तर द्यायचे, पासष्टला आहे.
पासष्ट हजार द्यायचे का? का कामाला चालू आहे ना?
गाडी वक्कर कंप्लीट आहे, मारीत नाही काय नाही, गरीब एकदम एकदम क्लिअर आहे.
गाडी वक्कर कंप्लीट आहे. शर्यतीला चालतं का? असं आहे का?
हो, हा शेरडीचा दोन लाखाला पहिले पहिले हो आपण दिलेला दोन लाखाला, वापस आला आपल्याकडे.
हा, दोन लाखाचा. हा हा, असं आहे का?
हो,
या मधल्या जोडीचे एकाहत्तर आहे का?
यांचे एकाहत्तर आहे ना, पासष्टला द्यायचे ते.
पासष्टला. कामाला चालू आहे, पूर्ण गॅरंटी, गरीब आहे एकदम.
गाडी वक्कर कंप्लीट, एकदम गरीब, कोणाच्या बी हातात द्यायचे.
आणि याचे सिंगलचे पस्तीस हजार.
याचे पस्तीस. हो, सहा तीसला द्यायचे दोघे.
दाताला सहा दात आहे का? तीसला देऊन टाकायचा. सांगा बरं नाव आणि मोबाईल नंबर.
सत्तर अठ्ठावीस पंचावन्न सतरा एक्क्याऐंशी.
हा, सोमवारी नायडोंगरी बाजारात असता आणि शनिवारी चाळीसगाव बाजारात.
हो, चाळीसगाव रवी जाधव.
जर कोणाला जोड्या घ्यायच्या असेल तर रवी भाऊला कॉल करा.
हो चालेल चालेल, बिंदास सांगायचं.
हा, कॉल करा.
नाव रवी जाधव.
रवी जाधव, रवी भाऊला कॉल करा मित्रांनो. जोड्या पहा मित्रांनो. भीमा भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज नायडोंगरी बाजारामध्ये अं, किती जोड्या आहे आज?
हा, दोन जोड्या
दोन जोड्या आहे का? कामाच्या आहे का?
कामाचे, टायर गाडीचे.
टायर गाडीचे बैल आहे.
हा, यांचे सांगायचे पंच्याहत्तर हजार, द्यायचे पासष्ट हजार.
अं, काय किंमत समोरच्या जोडीची? पंच्याहत्तर पासष्ट हजार द्यायचे, पंच्याहत्तर हजार किंमत आहे सांगायची. दाताला पूर्ण आहे का?
हा,
टायर गाडीच्या जोड्या आहे. अं, हिची काय सांगता?
त्यांचे प पासष्ट हजार सांगायचे, पंचावन्नला द्यायचे.
पंचावन्न हजार द्यायचे. जोडीले भारी. पंचावन्न हजारला द्यायचे. बघू शकता मित्रांनो. यावरात कमी जास्त करू आपण.
हा, होतील ना, कमी जास्त बी होतील ना.
अं, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
शहात्तर वीस अठरा अठरा एक्कावन्न.
आता बाजारात पण राहते चाळीसगावच्या पुढच्या हप्त्यात चांगले बैल.
चाळीसगावच्या बाजाराला बी.
ज्या शेतकरी मित्रांना घ्यायचे असतील अं, भीमाभाऊ यांना कॉल करा मित्रांनो. नंबर सांगितलं का?
सांगितला नंबर.
भाऊला कॉल करा आणि जोड्या खरेदी करा मित्रांनो.